मला खूप वाईट वाटलं होतं, कारण ते शूटिंग करत होते आणि त्या लंच ब्रेकमध्ये येऊन त्यांनी शिवाजी मंदिरच्या वरती एक बँक होती, तिथून त्यांनी कर्ज काढलं होतं आणि मला ते फार वाईट वाटलं. असं वाटलं की म्हणजे मी माझ्या कर्तव्यात कुठेतरी कमी पडले. आत्ता माझ्या माहेरी माझी गरज आहे आणि अशा वेळेला मी पाठ दाखवून लग्न करून निघून जाते आणि ते सगळे कमिटमेंट पूर्ण कर करण्यासाठी माझ्या वडिलांना कर्ज घ्यावं लागतंय.
हं.
ते मला फार दुःख झालं, कारण लग्न पण त्याच ह्याचं तोडीचं करणं भाग होतं ना, कारण सासरची लोकं पण खूप वेल टू do होते आणि राजा गोसावीच्या मुलीचं लग्न म्हणल्यावरती त्यांच्यावरती ते प्रेशरच आलं होतं एक प्रकारे.
हं. बरोबर.
ते म्हणजे ती सल मला आजही आहे माझ्या मनामध्ये की मी खूप काही करू शकले असते माझ्या आईवडिलांसाठी, पण मला नाही करता आलं. म्हणजे त्यांचं जे देणं होतं ते मी खूप रॅन्डम लोकांसाठी करत गेले. नंतर यश मिळाल्यानंतर ते नव्हते, दोघंही नव्हते. म्हणजे माझ्या वयाच्या सव्वीसाव्या वर्षी माझी आई गेली आणि माझ्या वयाच्या पस्तीसाव्या वरती वर्षी माझे वडील गेले. आणि त्यानंतर मी यश का काय मला नाही माहिती, पण त्यानंतर मला सगळी सुबकता समृद्धी मिळत गेली. त्याचे वाटेकरी खरं ते होते. सॉरी.
पाणी आहे ना?